मुरघास करणाऱ्या कुट्टी मशीनमध्ये अडकून एका तेवीस वर्षीय तरुणाला आपला दुर्दैवी जीव गमवावा लागल्याची घटना माण तालुक्यामधील जाधववाडी येथे घडली. हर्षद संजय जाधव वय तेवीस असं ह्या युवकाचं नाव आहे. सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास जाधववाडी येथील हर्षद जाधव हा युवक ट्रॅक्टरने केल्या जाणाऱ्या मुरघास कुट्टी मशीनच्या वर उभा राहून वैरणीची कुट्टी तयार करत होता. त्याच दरम्यान त्या कुट्टी मशीनमध्ये वैरणीबरोबर दगड गेला. ज्या पत्र्याच्या आधारे घेऊन हर्षद उभा होता तो पत्राच त्या दगडामुळे उडून गेल्यामुळे त्याचा तोल जाऊन तो मशीनच्या ब्लेडवर पडला. त्याच त्याच्या पोटाला आणि पाठीला गंभीर दुखापत झाली. त्याला उपचारासाठी फलटण व नंतर बारामतीला नेण्यात आले. मात्र उपचारादरम्यानच पहाटे त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. त्याच्या अपघातामुळे जाधववाडी व बिजवडी परिसरामध्ये अगदी शोककळाच पसरले आहे. घरातील तरुण युवक गेल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. त्याच्या मागे आई, वडील, मुलगी, पत्नी, बहीण, चुलते असा परिवार आहे. या घटनेमुळे परिसर अगदी हादरूनच गेला आहे.